तर बघा, काय बातमी आहे. राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी. राज्य सरकारचा नवा निर्णय. राज्यातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. हे बातमी राज्यातील पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच पूर्व प्राथमिक वर्गातील म्हणजेच अंगणवाडीमधील बालकांच्या बाबत आहे. खरं तर काल 19 मे 2025 रोजी शासनाकडून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. हा शासन निर्णय राज्यातील पूर्व प्राथमिक वर्गासाठी म्हणजेच 3 ते 6 वर्ष वयोगटातील अंगणवाडीमधील बालकांसाठी शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये नवीन अभ्यासक्रम राबवण्याच्या संदर्भात आहे. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या माध्यमातून हा GR काढण्यात आला आहे आणि आज आपण या GRच्या संदर्भात सविस्तर डिटेल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य शासनाचा नवा GR काय सांगते? राज्य शासनाच्या नव्या GRनुसार 3 ते 6 वर्ष वयोगटातील अंगणवाडीमधील बालकांमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26पासून राबवल्या जाणाऱ्या नव्या अभ्यासक्रमावर आधारित बालवाटिका 1 आधारशिला, बालवाटिका 2 आधारशिला, बालवाटिका 3 असं नाव देण्यात आलं आहे. महत्त्वाची बाब अशी की बालवाडीतील बालकांसाठी सदर अभ्यासक्रम राबवताना अंगणवाडी सेविकांना पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण संबंधी प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसं अंगणवाडी सेविकांनी दिले जाणारे हे प्रशिक्षण फक्त पहिल्या वर्गासाठी राहणार नाही, तर हे प्रशिक्षण दरवर्षी दिले जाणार आहे. राज्यातील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंगसुद्धा केले जाणार आहे. तसेच जर जिल्हा परिषद शाळेत रिकामी खोली असेल किंवा अतिरिक्त खोली असेल तर अशा ठिकाणी अंगणवाडीचे स्थलांतर करण्याबाबतचा निर्णयसुद्धा आजच्या शासन निर्णयातून जाहीर करण्यात आला आहे. दुसरीकडे या शासन निर्णयात नवीन शैक्षणिक धोरण म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची राज्यातील पहिली ते 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी कशा पद्धतीनं अंमलबजावणी केली जाणार याबाबतही स्पष्ट माहिती देण्यात आली आहे. पहिली ते 11वीच्या विद्यार्थ्यांची कसे लागू होणार नवीन शैक्षणिक धोरण बघा. मिळालेल्या माहितीनुसार 16 जून 2025पासून सुरू होणाऱ्या येत्या शैक्षणिक वर्षात म्हणजेच 2025-26 या शैक्षणिक वर्षात पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू केले जाणार आहे. व यानंतरच्या वर्षात म्हणजे शैक्षणिक वर्ष 2026-27मध्ये दुसरा वर्ग, तिसरा, चौथा आणि सहावीच्या वर्गासाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू केलं जाईल. पुढे त्यानंतरच्या वर्षात म्हणजे शैक्षणिक वर्ष 27-28मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि 11वीच्या वर्गासाठी नवीन शैक्षणिक धोरण लागू केले जाणार. नंतर मग त्यापुढील अर्थातच शैक्षणिक वर्ष 2028-29मध्ये इयत्ता 8, 9वी, 8वी, 10वी, इयत्ता 12वीच्या वर्गासाठी नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती काल निर्गमित करण्यात आल्या शासन निर्णयात देण्यात आली आहे. शासन निर्णय तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.